नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुकताच जो आहे तर तो M P S C गट क पूर्व परीक्षेचा पेपर झालेला आहे. मी देखील पेपर देऊन आलेलो आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये नेमका कसा पेपर होता, तो पेपर कसा सॉल्व्ह करायला पाहिजे होता, यामध्ये आपण कुठली उत्तर वगैरे पाहणारच नाही. त्या उत्तर जे असेल तर ते मी असं लॉजिकली सांगितलं असेल, ते बरोबर असेल ते काही सांगता येणार नाही. फक्त प्रश्नपत्रिका कशी होती, स्वरूप कसं होतं, तर याच्याविषयी संपूर्ण माहिती जी आहे तर ते पाहणार आहोत. तर ते आपण जे आहे तर ते सुरुवात करूया. बघा, मला स्वतःला बी सेट झालेला होता आणि ही ऑलरेडी टेलिग्रामवर कोणाचे तरी आलेले, तर तो फायदा होऊन गेला. बघा, जेव्हा प्रश्नपत्रिका आली, प्रश्नपत्रिकाच्या पेपरमध्ये मी एक स्ट्रॅटेजी अशी ठेवली की जे कोणी पर्यवेक्षक होते त्यांना आधी सांगितलं की तुम्ही जे काही तुमच्या कागदावर आहेत सह्या करून घ्या. तसेच जी आपली उत्तर तालिका असते त्याच्यावर सही करून घेतली, आन्सर शीटवर त्यांच्याकडून सही करून घेतली. तसेच प्रश्नपत्रिका तीन मिनिटं आधी मागणं असतं तर ते तीन मिनिटं आधी त्यांनी नियमाप्रमाणे व्यवस्थित पद्धतीने मागून घेतलं. आणि सील फोडायचं नसतं तर सगळ्यात आधी मी काय केलं, वरच्या वर जे काही प्रश्न वाचता येतील तर ते वाचून घेतले. ओव्हरऑल एक अंदाज आलेला होता की काही प्रश्न थोडेफार आउट ऑफ the box इथं विचारले जातील. पॅटर्न जो आहे तर तो सेमच होता, जो ग्रुप बी ला पॅटर्न होता तर तो सेम ठेवलेला आहे त्यांनी. वीस प्रश्न आपले डायरेक्ट गणित बुद्धिमत्ता याच्यावर ठेवलेले आहे. इतिहास आणि भूगोल जो आपला स्कोरिंग विषय असतो त्याला मात्र प्रत्येकी दहा दहा प्रश्न जे आहे तर ते इथं विचारण्यात आलेले होते. म्हणजे तो पॅटर्न जो आहे सेम होता. आजच्या याच्यात जर तुम्ही एक ऑब्झर्व केलं ना, जोड्या लावा खूप होते, जवळपास दहा प्रश्न जोड्या लावावर होते. आणि मल्टीलायनर पण आहे, इथे पंधरा प्रश्न असतील मल्टीलायनर. पेपर हा कव्हर होण्यासारखा होता आणि इव्हन दो गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न पण कव्हर होऊ शकत होते वेळ असताना. माझं तर काही झालं नाही, गणित बुद्धिमत्तेचा एवढा काही अभ्यास नसल्यामुळे ते काही वीस प्रश्नांना जास्त काही जे आहे जमलंच नाही ते काही. बघा, पहिला जो प्रश्न आला ना, पहिलाच प्रश्न थोडासा वेगळा होता. सत्यशोधक जलसा प्रकाराशी कोण संबंधित नव्हते, तर हा नव्हते असा हा विचारलेला होता, वेगळा प्रश्न होता. पुढचा एक प्रश्न असा होता ना की त्याचं उत्तर पुढे पण मिळत होतं. असे एक दोन प्रश्न आलेले होते की जे पुढे आपल्याला उत्तर देत होते. जसं की बघा, हा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या आयोगाच्या शिफारीनुसार अठराशे त्र्याऐंशी साली दुष्काळ संहिता तयार करण्यात आली. बघा, हा दोन नंबरचा प्रश्न असेल ना, मी थोडंसं पुढे जाऊ जातो वाटल्यास. अशाच पद्धतीचा एक प्रश्न बघा, स्ट्रेची आयोग कशाशी संबंधित आहे, तर हा दुष्काळ उपाययोजनाशी संबंधित होता. म्हणजे एकाच गोष्टीवर दोन वेळा त्यांनी जो आहे तर तो प्रश्न इथं विचारलेला होता, म्हणजे त्याचं उत्तर आपल्याला इथून तिथून ते कव्हर होण्यासारखं होतं. ओके, थोडेसे काही प्रश्न अवघड टाईपच होते. हा जो प्रश्न होता हा सिंपल होता, विचारला जातो हा हा थोडासा अवघड म्हणू शकतो आपण. हा पण काही एवढं लक्षात नसतं आपलं. अठराशे सत्तावन्नच्या उठावावर थोडासा प्रश्न होता हा.
पुढचा प्रश्न डायरेक्टली याच्यावर विचारलेलं होतं तर ते पण अवघड म्हणू शकतो, हा सोपा होता. पुढे हा पण सोपा म्हणू शकतो, हे पण प्रश्नाचं उत्तर असतंच. आजच्या पेपरमधनं हे आपल्याला दाखवून दिलं की नोट्स वगैरे काही कामात येत नाही जास्त, म्हणजे ज्या आपण आयत्या नोट्स वापरतो, स्वतःच्या नोट्स तर वेल अँड गुड कामातच येतात कधी पण, परंतु आपण ज्या डायरेक्ट आयत्या नोट्स वापरायचो ना ते थोडंसं आता बंद करावं लागेल आपल्याला. डायरेक्टली जी रेफरन्स पुस्तक आहे तर ते वाचावं लागतील, कारण की अशा पद्धतीचे वाक्य, अशा पद्धतीचे या गोष्टी सगळं जेव्हा आपण त्या लेवलचा अभ्यास करतो ना तेव्हाच ते आपल्याला जमतं. पुढे हा संपूर्ण प्रश्न अकरावी स्टेट बोर्डवर बेस होता, अकरावी स्टेट बोर्डवर बेस होता. आर्य समाज येतच नाही कारण की आर्य समाज आधी स्थापन झालेला होता. मग हे इलिमिनेशन खूप चांगल्या पद्धतीने वर्क करत होतं. हा पण प्रश्न छान होता, हा प्रश्न लय भारी होता आजच्या याच्यातला. याच्यात फक्त शेवटचा जर कोणी वाचलं असेल ना की हा एवढं क्षेत्रफळ फक्त डी याच्यावरूनच प्रश्न सॉल्व्ह होत होता. म्हणजे आजच्या याच्यात लॉजिक अप्रोच याच्याने खूप चांगले प्रश्न सॉल्व्ह होत होते. हा थोडासा वेगळा प्रश्न होता. पुढे हा सोपाच प्रश्न होता हा पूर्णपणे, हा थोडा वेगळा म्हणू शकतो. हा पण सोपा प्रश्न होता, आपण जे बांगलादेश वगैरे पाहतो तर त्याच्याशी संबंधित होता. हा पण सिंपल प्रश्न होता, काही अवघड नव्हता हा जास्त. याच्यात थोडंसं लॉजिक लावून जे आहे सॉल्व्ह करायचं असतो. पहिले काय तर रत्नागिरी प्रत्येकाला माहितीच असतं, रत्नागिरी हे अकरा बावीस असतं, हे अकरा बावीस असतं. त्याच्यानंतर जोड्या लावायच्या होत्या, कॉमन कॉमनने करू शकत होते तुम्ही. बघा हा पण एक जोड्या लावायचा प्रश्न होता. याच्यामध्ये काय म्हटलं होतं बघा, वर्ष कोणत्या सुधारित वर्षांचा वापर करण्यात आला, वॉज म्हटलेलं आहे इथं, या दोन गोष्टी तर येतच नाही याच्यात, दोन गोष्टी तर येणारच नाही. आणि त्र्याण्णव चौऱ्याण्णव करायचंय आणि चौऱ्याण्णव पंच्याण्णव करण्यासाठी कशाला एवढी मेहनत करतील, मे बी याचं उत्तर हे असू शकतं, शक्यता सांगतोय मी, दोन हजार किंवा दोन हजार एक किंवा सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव असण्याची शक्यता, पण मोस्ट प्रॉब्ली त्याचं उत्तर जे आहे तर ते इथं सी ऑप्शन तर दिलेलंच नाही, सॉरी सी आणि बी हे उत्तर जे आहे तर ते दिलेले, तर हे नव्याण्णव दोन हजार हे उत्तर असण्याची शक्यता आहे असं सांगतो. टार्गेट दिलेले आहेत याच्यामध्ये बारावी पंचवार्षिक योजनेचं टार्गेट हे माहिती असणं अपेक्षित असतं, त्याच्यावरून हा प्रश्न सॉल्व्ह करावा लाग लागणार होता. हा प्रश्न वेगळा होता, काही वाचनात नव्हता, परंतु हा प्रश्न वाचून सॉल्व्ह होण्यासारखा होता, म्हणजे काय असा लॉजिकल प्रश्न होता. याच्यामध्ये शेवटचे स्टेटमेंट बघा, आर्थिक व्यवहारात नियंत्रण ठेवणे शक्य होत नाही, हे चुकीचं आहे मित्रांनो. काय हा डी इथून गेला, हा डी इथून गेला, एबीसी याचं उत्तर असण्याची दाट शक्यता आहे. हे सोपं होतं, याच्यात फक्त नाईन्टीन सिक्स्टी नाईन असतं होतं ना, फिफ्टी नाईन करून दिलेलं होतं, म्हणजे हे चुकीचं होतं, बी चुकीचं होतं, बी चुकीचं होतं, इथं बी दिलेलाच नाही, C D A C D याचं उत्तर जे आहे तर ते येऊ शकतं. बघा आर्थिक पाहणी अहवाल बजेटावर आज चांगले प्रश्न आले बरं का त्यांचे खूप. हा एक प्रश्न होता थोडासा अवघड म्हणू शकतो हा आपलं.
पुढे आपण एक कन्सेप्ट बेस्ड प्रश्न होता याच्यात आहे ना, म्हणजे मी सुद्धा स्वतः सॉल्व्ह करताना पहिले काय म्हणत होतो, मला काय वाटलं की कोणती म्हणजे अकाउंटिंग ऑडिट चा पर्पज काय, मला ते वाटलं. मी हे वाच नंतर कळलं की अरे नॉट म्हटलेलं आहे म्हणजे कोणता नाही हे असं म्हटलेलं, तर त्याच्यानुसार उत्तर आपलं बरोबर येतं. ते आहे नाही मध्ये गफलत झाली असेल मे बी काहींची. पुढे हा पण एक छान प्रश्न होता. हा हा थोडासा म्हणजे खूप भारी प्रश्न विचारलेला होता यावेळी. बजेटवर अशा पद्धतीचे प्रश्न होते, पण ग्रुप सी ला विचारणं हे काही अपेक्षित नसतं, परंतु खूप चांगल्या लेवलचा प्रश्न जो आहे तो त्यांनी तिथं विचारलेला होता. बघा हा सोपा प्रश्न होता, हा पण सोपा प्रश्न होता. करंटचे काही एवढे अवघड प्रश्न नव्हते आणि भर दोन हजार चोवीस वरच आपल्याला जे आहे तर ते बघायला मिळू शकतो. हे परत सोपेच प्रश्न होते, काही एवढं म्हणजे काही आउट ऑफ the box प्रश्न नाही आले. आणि पॉलिटीचे प्रश्न खरंच सोपे होते, म्हणजे पंधरा पैकी पंधरा गुण देखील घेऊ शकतात अशा पद्धतीचेच प्रश्न होते पॉलिटीमध्ये. पॉलिटी तुमचा स्कोरिंग विषय होता इथं. पुढे बघा एक सिंपल प्रश्न होते, काही एवढे अवघड प्रश्न आलेले नव्हते इथं. हा विज्ञानामध्ये हा पण प्रश्न सोपाच होता, हा वाचण्यात असतो आपला. पुढे हा पण सोपा होता, हा पण सोपा होता, हा पण सोपा होता. हा ज्यांना माहिती असेल माहिती असेल, हा थोडासा अवघड आपण म्हणू शकतो. केमिस्ट्रीचे प्रश्न थोडेसे अवघड होते. परत हा एक प्रश्न थोडा अवघड, हा सोपा पुन्हा प्रश्न होता, हा पण सोपा प्रश्न होता. सोपा प्रश्न म्हणजे मी काय म्हणतो, म्हणजे जास्त सोपा नाही की ते आपल्या स्टेट बोर्डमध्ये होते किंवा वाचण्यात होते किंवा आपण पुस्तकात वाचतो, सचिन बसके सरांच्या पुस्तकात पाहिलं असेल तर तो मी त्या लेवलने म्हणतोय बरं का ते. बघा जैविक खतांमुळे मातीतील आम्लात पोषण द्रव्याचे समृद्धीकरण होते, nutrient enrichment to the soil, सोपा हे होतं त्याचं. हा पण प्रश्न सोपा होता. यावेळी ना सायन्समध्ये जास्त अवघड प्रश्न नाही आले बरं का. सायन्स जनरल खूप अवघड येतं, एवढं अवघड यावेळी सायन्स आलेलंच नव्हतं. म्हणजे सायन्स पण हाय स्कोरिंग जे आहे तर ते होतं. आता तुमचं काय मत असू शकतं तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता हे जे इथून सुरू होतं ना, हे थोडीशी गफलत होती. मला असं वाटतं याच्यामध्ये त्यांनी थोडंसं फसवण्याचा मुलांना प्रयत्न केलेला होता, थोडं अवघड गोष्टी ज्या आहेत तर त्या टाकून इथं प्रयत्न केलेलाच होता त्यांनी. उदाहरणं थोडेसे तुम्ही म्हणू शकतात अवघड अवघड होत होते बरं का, थोडेसे म्हणजे दिसायला छोटे दिसत होते. अंकगणितवर जास्त भर दिलेला होता, रिझनिंगवर त्यांनी थोडं जास्त मोठे मोठे उदाहरण दिले असते ना तर ते सॉल्व्ह होतात. हा पण एक सॉल्व्ह होण्यासारखा प्रश्न आहे. हा सिंपल प्रश्न होता मित्रांनो, हा याची काहीतरी बेरीज मधले असं काहीतरी येत होते. बाकी ओव्हरऑल पेपर जर पाहिला तर तो आपण सिंपल मीडियम या कॅटेगरीमध्ये मधू शकतो. दुसरा पॉईंट असला टाइम मॅनेजमेंटचा, जुन्या विद्यार्थ्यांना टाइम बरोबर मॅनेज झालेला आहे. मला देखील चांगले बावीस वीस मिनिटं उरले होते, फक्त गणित बुद्धिमत्ता तेवढं स्ट्रॉंग नसल्यामुळे मी ते व्यवस्थित सॉल्व्ह केला नसेल. आणि प्रश्नही काही जास्त विचित्र नव्हते, मी तर दोन तीनच दिवस शेवटचे वाचले असतील, काही ज्या काही नोट्स मधले असतील, तर बऱ्यापैकी प्रश्न जे आहेत तर ते इझिली सॉल्व्ह होऊन गेले.
तुम्ही देखील तुमचा स्कोर किती येतोय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकतात आणि तुमच्या मताने कोणता टॉपिक किंवा कोणता असा विषय असेल की तो तुम्हाला अवघड गेलेला आहे आणि नवीन उमेदवारांना टाइम मॅनेजमेंट जमला नसेल त्यांना कळून गेलं असेल कंबाईन हे काही सोपी परीक्षा नाही, ही पूर्ण टी ट्वेंटी मॅच आहे. पहिल्या बॉल पासूनच तुम्हाला सिक्स आणि फोर करावा लागतो. तर जुन्या उमेदवारांना हे हे गणित व्यवस्थित पद्धतीने जम जमतच. तर पेपर कसा वाटला तुम्हाला आणि पेपर विषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.